तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ओदिशात सुभद्रा योजनेचा प्रारंभ करणार. दहा लाखापेक्षा जास्त महिलांच्या खात्यात जमा करणार मदतीचा पहिला हप्ता. मणिपूरमध्ये कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारनं आराखडा तयार केला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. स्वच्छता ही सेवा अभियानाला आजपासून देशभरात सुरुवात. मराठवाडा मुक्ती दिन MAHARASHTRA आणि तेलंगणात साजरा. MAHARASHTRA सह देशभरात आज गणेशोत्सवाचा समारोप, विसर्जनाच्या मिरवणुका सुरू. आणि पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या संघाची आगेकूच. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ओदिशात भुवनेश्वर इथं ओदिशा राज्य सरकारच्या सुभद्रा या महत्वाकांक्षी योजनेचा प्रारंभ करणार आहेत. या योजनेअंतर्गत राज्यभरातल्या एकवीस ते साठ वयोगटातल्या पात्र लाभार्थी महिलांना पाच वर्षात पन्नास हजाराचं आर्थिक सहाय्य दिलं जाईल. या अंतर्गत वर्षभरात दोन हप्त्यांमध्ये दहा हजार रुपये खात्यात जमा केले जातील. यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दहा लाखापेक्षा जास्त लाभार्थी महिलांच्या खात्यात पहिला हप्ता जमा केला जाईल. तसंच ते लाभार्थी महिलांशीही संवाद साधतील. प्रधानमंत्री दोन हजार आठशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या रेल्वे प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पणही करणार आहेत. यावेळी ते एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं भूमिपूजनही करणार आहेत. मणिपूरमध्ये कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारनं आराखडा तयार केला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या तिसऱ्या कार्यकाळात केंद्र सरकारला शंभर दिवस पूर्ण झाल्यानिमित्त त्यांनी आज नवी दिल्लीत बातमीदारांशी संवाद साधला. मणिपूरमधला हिंसाचार वांशिक स्वरूपाचा आहे आणि तो रोखण्यासाठी सरकार कुकी आणि मैतेई या दोन्ही समुदायांसोबत चर्चा करत आहे, असं त्यांनी सांगितलं. तिथली परिस्थिती लवकरच पूर्वपदावर येईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. संरक्षण क्षेत्रात भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या कार्यकाळाचे शंभर दिवस पूर्ण झाल्यानिमित्त ते आज बातमीदारांशी बोलत होते. देशभरात आजपासून स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीसला सुरुवात झाली. येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत हे अभियान सुरू राहील. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही यंदाच्या अभियानाची संकल्पना आहे. यंदाच्या अभियानासाठी संपूर्ण समाजाचा सहभाग असावा या दृष्टीनं श्रमदान मोहिमा, जनभागीदारी आणि सफाई मित्र हे तीन प्रमुख स्तंभ म्हणून निश्चित केले गेलेत. या अभियानाअंतर्गत पर्यटन स्थळ, सार्वजनिक इमारती, व्यापारी क्षेत्र, पाणवठे, प्राणीसंग्रहालय, अभयारण्य, सामुदायिक आणि सार्वजनिक स्वच्छतागृह अशा विविध ठिकाणी स्वच्छताविषयक श्रमदान आणि सामूहिक मोहिमा राबवल्या जातील. या अभियानाच्या निमित्तानं आज ठिकठिकाणी स्वच्छताविषयक शपथग्रहण कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. या अंतर्गत राज्यात विविध रेल्वे स्थानकं, आकाशवाणीसह आकाशवाणीच्या MUMBAI सह इतर प्रादेशिक केंद्र तसंच केंद्र सरकारच्या अखत्यारीतील विविध कार्यालयांमध्ये स्वच्छताविषयक शपथ दिली गेली.
आठव्या भारत जलसप्ताह दोन हजार चोवीसची सुरुवात आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत झाली. आझादी का अमृत महोत्सवाच्या काळात अमृत सरोवरांची निर्मिती करण्यात आली, तसंच अनेक जलकुंभांचं पुनरुज्जीवन करण्याचं करण्यात आलं, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. भारतीय धर्मग्रंथात हजारो वर्षांपासून जलसंधारणाचं महत्त्व सांगितल्याचंही त्या म्हणाल्या. चार दिवसांच्या या कार्यक्रमात चाळीस देशातले दोनशे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात शंभरहून अधिक दालनं आणि जलक्षेत्रातले स्टार्टअप्स आपल्या संकल्पना मांडणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा जयंती दिनानिमित्त सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये प्रधानमंत्र्यांनी निर्मिती आणि बांधकाम क्षेत्रातल्या कारागिरांना अभिवादन केलं. विकसित आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करण्यात त्यांचं योगदान अमूल्य असल्याचं ते म्हणाले. आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी यांची पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी आज निवड करण्यात आली. आतिशी या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असतील हे आता स्पष्ट झालं आहे. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची दोन दिवसांपूर्वी जामिनावर सुटका झाल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती. केजरीवाल आज संध्याकाळी नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांना भेटून पदाचा राजीनामा देणार आहेत. इतर भाषांचा आदर बाळगून हिंदीला प्रोत्साहन देणं गरजेचं असल्याचं प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सेहगल यांनी म्हटलंय. हिंदी दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी तसंच आकाशवाणीच्या महासंचालक प्रज्ञा पालिवाल यावेळी उपस्थित होत्या. आकाशवाणी MUMBAI केंद्रातही हिंदी दिवस आणि हिंदी पखवाडा प्रारंभानिमित्त विशेष कार्यक्रम झाला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आज MAHARASHTRAत छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यात आज हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन साजरा होतोय. त्यानिमित्त परभणी इथं पालकमंत्री संजय बनसोडे, हिंगोली इथं पालकमंत्री अब्दुल सत्तार, धाराशिव इथं तानाजी सावंत, जालना इथं अतुल सावे, बीड इथं धनंजय मुंडे, नांदेडमध्ये गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. निजाम आणि रझाकारांच्या अत्याचारांवर मात करत एकजुटीनं लढलेल्या मराठवाड्यातल्या जनतेच्या संघर्षाचं स्मरण आपण आज करत आहोत, असं शहा यांनी म्हटलंय. तेलंगणातही आज हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सिकंदराबाद इथं केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाकडनं समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यावेळी केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राज्य सरकार हा दिवस प्रजापालन दिनोत्सव म्हणून साजरा करत आहे. हैदराबाद इथं मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच तेलंगणाच्या सर्व जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गणेश चतुर्थीपासून सुरू झालेल्या गणेशोत्सवाची आज सांगता होते. लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी येण्याचं आमंत्रण देत वाजत गाजत निरोप देण्यात येतोय. MAHARASHTRAत मोठमोठ्या मिरवणुकांचा प्रारंभ झाला आहे. MUMBAI च्या गणेश विसर्जन मिरवणुकांची माहिती आमच्या प्रतिनिधींकडून ऐकूया.
विसर्जन स्थळांकडे जाणारे रस्ते गर्दीने फुलून गेले आहेत. ढोल, ताशा, लेझीम आणि बाजाच्या संगीतावर उत्फुल्लपणे सर्वजण गुलालाची, फुलांची उधळण करत लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. लालबागचा राजा, तेजुकाया मॅन्शन, गणेश गल्ली इत्यादी प्रसिद्ध मंडळांच्या महाकाय मूर्ती मिरवणुकीने निघाल्या आहेत. विसर्जन सोहळ्यासाठी MUMBAI महापालिकेने जय्यत तयारी केली आहे. महापालिकेचे सुमारे बारा हजार अधिकारी कर्मचारी विसर्जन स्थळांवर तैनात आहेत. गिरगाव, दादर, जुहू इत्यादी समुद्रकिनाऱ्यांवर एकोणसत्तर नैसर्गिक स्थळांसह एकूण दोनशे चार कृत्रिम विसर्जन स्थळांवर विसर्जन सुरू झालं आहे. चौपाटीवर विसर्जनासाठी येणारी वाहनं वाळूत अडकू नयेत यासाठी किनाऱ्यांवर चारशे अठ्ठ्याहत्तर स्टील प्लेट टाकण्यात आल्या आहेत. छोट्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी विविध ठिकाणी त्रेचाळीस जर्मन तराफ्यांचीही व्यवस्था करण्यात आली आहे. चौपाट्यांवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस तसंच सातशे एकसष्ट जीवरक्षकांसह अठ्ठेचाळीस मोटरबोटी तैनात केल्या आहेत. निर्माल्य गोळा करण्यासाठी एकशे त्रेसष्ट निर्माल्य कलशांसह दोनशे चौऱ्याहत्तर निर्माल्य वाहनांचीही सोय करण्यात आली आहे. एकशे ब्याण्णव नियंत्रण कक्ष तर सुरक्षेच्या दृष्टीने सहासष्ट निरीक्षण मनोरे उभारण्यात आले आहेत. आरोग्य विभागाकडून पंचाहत्तर प्रथमोपचार केंद्रांसह सदुसष्ट रुग्णवाहिकाही सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी अंकिता आपटे, MUMBAI.
श्रोते हो, विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीनं साजरा होतो हे आपण तिथं राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेतोय. आकाशवाणी MUMBAI वरून रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत अमेरिकेतल्या गणेशोत्सवाविषयी. कोलकात्यातल्या महिला डॉक्टर बलात्कार आणि हत्येप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज पुन्हा सुनावणीला सुरुवात झाली. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या तीन सदस्यीय पीठानं आरोग्य कर्मचाऱ्यांना कामावर हजर राहण्याच्या सूचना नऊ सप्टेंबर रोजी दिल्या होत्या. न्यायालयानं सीबीआयकडून तपासाच्या सद्यस्थितीचा आढावाही मागवला आहे. उत्तर प्रदेशातल्या फिरोजाबाद जिल्ह्यात एका फटाक्याच्या गोदामात काल रात्री झालेल्या स्फोटात एका लहान मुलासह पाच जणांचा मृत्यू झाला तर आठ जण जखमी झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या पुरुष संघानं हंगेरीविरुद्ध तीन एक असा विजय मिळवला, तर महिलांच्या संघानं आर्मेनियावर अडीच विरुद्ध दीड अशा गुणफरकानं मात केली. बुडापेस्टमध्ये चाललेल्या या स्पर्धेत भारतानं आघाडी मिळवली. भारताचा ग्रँडमास्टर अर्जुन एरिगसी यानं सलग सहा सामने जिंकले, तर डी गुकेश आणि आर प्रज्ञानंद यांना आपापले सामने अनिर्णित राखण्यात यश मिळवलं. विदित गुजराथीनं एक सामना जिंकला. महिलांमध्ये दिव्या देशमुखनं आर्मेनियाबरोबरचा सामना जिंकला. डी हरिका आणि आर वैशाली या दोघींचे सामने अनिर्णित राहिले, तर तानिया सचदेवचा सामना बरोबरीत सुटला. मध्य प्रदेशाचा पूर्व भाग, छत्तीसगड, झारखंड आणि उत्तर प्रदेशाच्या काही भागात आज जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ओदिशात सुभद्रा योजनेचा प्रारंभ करणार. दहा लाखापेक्षा जास्त महिलांच्या खात्यात जमा करणार मदतीचा पहिला हप्ता. मणिपूरमध्ये कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारनं आराखडा तयार केला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. स्वच्छता ही सेवा अभियानाला आजपासून देशभरात सुरुवात. मराठवाडा मुक्तिदिन MAHARASHTRA आणि तेलंगणात साजरा. MAHARASHTRA सह देशभरात आज गणेशोत्सवाचा समारोप, विसर्जनाच्या मिरवणुका सुरू. आणि पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या संघाची आगेकूच. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.